ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा आत्मसंवाद, मंगलाचरण, श्लोक पहिला. ज्ञानदेवांनी अमृतानुभव ग्रंथाच्या सुरुवातीला 5 संस्कृत श्लोकात सद्गुरू निवृत्तीनाथांना व शिवशक्तीला वंदन केलं आहे. ग्रंथारंभी नमन करण्याचा शिष्टाचार आहे. अर्थात केवळ शिष्टाचार पाळण्यासाठी त्यांनी नमन केले आहे असं म्हणता येत नाही. त्यांनी या नमनाच्या 5 श्लोकात अनुभवामृताचं सारच सांगितलं आहे. पण सार सांगण्याच्या ओघात शिष्टाचारही पाळण्याच्या नियमाचं उल्लंघन झालेलं नाही. निवृत्तीनाथ हे त्यांचे लौकिकदृष्ट्या वडील बंधू. 10-15 वर्षाच्या कालावधीत असं काही घडून आलं की जे सामान्यपणे भावाभावांचं नातं होतं त्यात आमूलाग्र बदल झाला व ते असामान्य गुरुशिष्य झाले. एक नवं नातं त्यांच्यामध्ये आकाराला आलं. त्यानंतर ज्ञानदेवांच्या दृष्टीने निवृत्तीनाथ हे त्यांचे वडील बंधू न राहता ते सद्गुरू रूपात परिणत झाले आणि अखेर ते गुरुशिष्य हे द्वैतही अद्वैतात विलीन झाले. या अमृतानुभव ग्रंथात वर्णन केलेला अमृतानुभव आपल्याला सद्गुरू निवृत्तीनाथांच्यामुळे आला असं ज्ञानदेव सांगतात आणि ते त्यांनी ज्ञानेश्वरीतही अनेक वार सांगितलेलं आहे. ज्ञानेश्वरी ते सांगतात की एवं गुरुक्रमे लाधले समाधीधन जे आपुले. गुरुकृपेनेच आपल्याला समाधीधन प्राप्त झालं आणि त्या समाधीधनाच्या प्रभावानच आपल्या प्रतिभेला बहर आला. श्री गुरूंनीच आपल्याकडून गीता ग्रंथावर लेखन करवून घेतले असा त्यांचा भाव आहे. ज्ञानेश्वरीत वर्णन केले आहे त्या समाधीदानाच्या रहस्यावर प्रकाश पाडण्याच्या हेतूने अमृतानुभव हा ग्रंथ आकारास आलेला आहे. कारण ज्ञानेश्वरी हा गीतेवरील टीका ग्रंथ आहे, त्यामुळे गीतेच्या शब्दाच्या बाहेर त्यांना जाता आलेलं नाही. त्यामुळे ज्ञानेश्वरीत हे रहस्य उलगडून दाखवता आलेलं नाही. तो अनुभव वेगळ्या ग्रंथरूपाने सांगणेच आवश्यक होते. गुरुकृपेने चिद्गगनात चिदादित्याचा उदय कसा होतो, त्यामुळे दिसणारे विश्व मावळून कसं जातं, अद्वय बोधरूपी कमलिनी विकसते, अविद्या रात्रीचा काळोख नाहीसा होतो, ज्ञान ज्ञानरूपी चांदण्या चिदादित्याच्या प्रकाशात लोप पावतात, देहाहंतेच्या घरट्यात कोंडून राहिलेल्या जीवरूपी भ्रमराला आत्मज्ञानाचे डोळे लागतात, अशी त्यांनी आपली स्वानुभूती ज्ञानेश्वरीच्या 16व्या अध्यायात वर्णिली आहे. असे हे अलौकिक समाधीधन सर्वच मानवांना प्राप्त व्हावं या हेतूने ज्ञानदेवांनी हा ग्रंथ लिहिला आहे. आता हे समाधीदान सद्गुरूंकडून प्राप्त होते असं परंपरेने ज्ञात आहे. असे गुरु सर्वांनाच काही प्राप्त होत नाहीत, तर त्यांना हे समाधीदान कसं मिळणार? गुरु म्हणजे काय, ते अमृतमय बोध कसा देतात, आणि गुरुप्राप्ती झाली नाही तर त्यांनाही या ग्रंथाच्या अध्ययनाने अमृतमय अनुभूती प्राप्त होते का? त्यावर ज्ञानदेवांनी या ग्रंथात प्रकाश पाडलेला आहे.
ज्ञानदेवानी अमृतानुभव या ग्रंथाला 5 श्लोकांचं मंगलाचरण लिहिलेले आहे. त्यांच्या इतर कोणत्याही ग्रंथात मंगलाचरणासाठी त्यांनी संस्कृत श्लोक रचलेले नाहीत. किंबहुना सर्वसामान्य लोकांना तत्वसिद्धांत आकलनाच्या कक्षेत यावेत म्हणून त्यांनी परंपरागत लेखनाची संस्कृत भाषा न वापरता प्राकृत भाषेत त्याचं विवरण केलं आहे. याचा अर्थ त्यांना संस्कृत येत नव्हतं असा नाही. या ग्रंथात मात्र मंगलाचरणाच्या निमित्तानं त्यांनी आपले संस्कृतवरील प्रभुत्वही दाखवून दिलेलं आहे. हे संस्कृत मंगलाचरण वाचले की लक्षात येते की ज्ञानदेवांनी आपले ग्रंथ संस्कृत भाषेत रचले असते तर ते आचार्य पदवीवर स्थानापन्न झाले असते. पण प्राकृत भाषा वापरून त्यांनी लोकमानसात माऊली ही पदवी प्राप्त केलेली आहे. या 5 श्लोकातील पहिल्या 2 श्लोकात आपले गुरु निवृत्तीनाथ यांना, पुढच्या 2 श्लोकात शिव व शक्ती या मिथुनाला व शेवटच्या श्लोकात पूर्ण शंभूला वंदन केलेलं आहे. त्यातला पहिला श्लोक असा आहे, यदक्षरमनाख्येयम आनंदम अजमव्ययम श्रीमन निवृत्तीनाथेति ख्यातम दैवतम आश्रये. यत अक्षरम अनाख्येयम आनंदम अजम अव्ययम श्रीमत निवृत्तीनाथ इति ख्यातम दैवतम आश्रये, अशी त्याची संधी फोड होते. अच्युत, अवर्णनीय, आनंदरूप, उत्पत्तीरहित, नाशरहित व श्रीमन निवृत्तीनाथ म्हणून लोकप्रसिद्ध असलेले माझे जे उपास्य दैवत त्याचा मी आश्रय करतो, असा या श्लोकाचा अर्थ आहे. स्वामी स्वरूपानंदांनी अभंग अमृतानुभवात म्हटलेलं आहे की आनंद स्वरूप स्वभावे जे होय, अनादि अव्यय निर्विकार, ऐश्वर्य मंडित श्री निवृत्तीनाथ म्हणून विख्यात असे जे का, तया दैवताचा घेतसे आश्रय, होय ना विषय वाचे सीजे. आता आपण याचं विवरण बघूया. शिष्टाचाराला अनुसरून ज्ञानदेवानी येथे ग्रंथारंभी मंगलाचरण केलेलं आहे. मंगलाचरणम शिष्टाचारात फलदर्शनात श्रुतीतश्च असं सांख्यसूत्र आहे. त्याप्रमाणे ग्रंथारंभी मंगलाचरण करणे हा शिष्टाचार मानला जातो. श्रुती व स्मृतीत ज्याविषयी विधी किंवा निषेध नाही असा जो आचार शिष्टजनांच्या व्यवहारात दृष्टोत्पत्तीस येतो त्याला शिष्टाचार असं म्हणतात. येथे ज्ञानदेव निवृत्तीनाथ नावाच्या विख्यात दैवताचा आपण आश्रय करत आहोत असं म्हणत आहेत. निवृत्तीनाथ हे त्यांचे गुरु आहेतच, पण गुरु साक्षात परब्रह्म, गुरु परब्रह्म स्वरूप असतात. त्यामुळे गुरुंना केलेले नमन हे परमात्म्यालाच केलेलं असतं. ज्ञानदेवानी सद्गुरु निवृत्तीनाथांसाठी म्हणून जी अक्षरम, अनाख्येयम, आनंदम, अजम, अव्ययम आणि श्रीमत ही 6 विशेषणं वापरलेली आहेत ती नपुसकलिंगी आहेत.
जी परब्रह्माचा बोध करून देतात. यातील अक्षरम, अनाख्येयम, अजम व अव्ययम ही निषेधात्मक आहेत, तर आनंदम आणि श्रीमत ही दोन विशेषणे विधानात्मक आहेत. अक्षरम न क्षरती इति अक्षरम. क्षर म्हणजे नाश पावणार, म्हणून अक्षर म्हणजे कधीही नाश न पावणार. गीतेत म्हटलं आहे की अक्षरम ब्रह्म परमम स्वभावोध्यात्म उच्यते. परब्रह्म हे सर्वत्र स्वभावतःच सहज स्थितीनं आहे. परब्रह्म हे सर्व चराचर सृष्टीस व्यापून राहिलेलं आहे. सृष्टी ही क्षर आहे. परब्रह्म हे सृष्टीच्या क्षर दशेला येत नाही. ते पाझरत नाही, गळत नाही, कोठे येत जात नाही, तर सर्व काळ सर्व ठिकाणी भरून राहिलेलं आहे. जलमे कुंभ कुंभमे जल या कबीर वचनानुसार पाण्यात घट ठेवला व त्या घटातही पाणी आहे. मग त्या घटाच्या आत बाहेर पाणीच असतं. घट पाण्याबाहेर असता तर त्यातील पाणी गळून गेलं असतं, पण पाण्यातच असल्यामुळं त्यातील पाणी गळून बाहेर जाणार तरी कसं? त्याचप्रमाणे हा सर्व सृष्टीरूपी घट परब्रह्मरूपी समुद्रात आहे. त्यामुळं ते सृष्टी घटातील परब्रह्म गळून जात नाही, म्हणून त्या परमात्म तत्वाला किंवा शिवतत्वाला अक्षर असं म्हणतात. तसेच ते परमात्म तत्व क्षर अशी जी सृष्टी तिच्या रूपास कधीही प्राप्त होत नाही, कारण जीवाला दिसणारी सृष्टी ही त्या परब्रह्मावरील आभास आहे असं वेदांतात सांगितलेलं आहे. ते परब्रह्म कधी सृष्टीरूप झालेलंच नाही. मग जे झालेलंच नाही त्याचा नाश तरी कसा संभवेल? दोरीवरील साप दिसतो त्यावेळी त्या सापाचा आभास नाहीसा झाल्यावरही दोरी ही आपल्या मूळ स्वरूपात तशीच असते. मावळतो किंवा होतो तो फक्त आभास, दोरीच सापात परिणत होत नाही. एकूण अनेक आकार दाखवत असूनही परमात्म तत्व सदा सर्व काल एकमेवा द्वितीयच असतं. त्याचे एकपण कधी मोडत नाही. त्यामुळे त्याला अक्षर असं म्हणतात. हे झालं वेदांताप्रमाणे स्पष्टीकरण. शैव मताप्रमाणे माया नावाची चीजच नाही. शिवशक्ती एकरूपच आहेत. सृष्टी जी प्रत्ययास येते ती त्या एकाचाच चिद्विलास आहे. सृष्टी रूपाने शिवच प्रत्ययाला येत असतो. सृष्टी नसते तेव्हाही शिवच असतो. मग त्याला नाश कसा संभवणार? म्हणून ते तत्व अक्षर म्हणजे कधीही नाश न पावणारे आहे. अनाख्येय आख्यायितुम न शक्यते इति. आ अधिक ख्या म्हणजे सांगणे, म्हणून आख्येय म्हणजे सांगण्याजोग, वर्णन करण्याजोग. अनाख्येय म्हणजे वर्णन करून न सांगता येणार. म्हणून श्रुतीनं त्याचं न इति न इति म्हणजेच नेती नेती, हे असं नाही हे असं नाही असं वर्णन केलं आहे. स्थूल पंच ज्ञानेंद्रियांना जी वस्तू अनुभवास येते त्या वस्तूचं वर्णन करता येतं, पण परमात्म तत्व स्थूल इंद्रियास अनुभवास येत नाही. यतो वाचा निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह नायम आत्मा प्रवचनेन लभ्यः असे त्याचे श्रुतीने वर्णन केलं आहे.
यो बुद्धे परतस्तु सह असं गीतेनेही म्हटलं आहे. तो वाणीच्या पलीकडे आहे, बुद्धीच्या पलीकडे आहे. त्यामुळे परमात्म तत्व अनाख्येय आहे. म्हणून त्याला अनिर्वचनीय म्हणजे न सांगता येण्याजोगे अशी संज्ञा श्रुतीने वापरलेली आहे. तसेच एखाद्याने न पाहिलेली एखादी गोष्ट वर्णन करून सांगायची असेल तर त्याच्या दृष्टीपुढे त्या वस्तूला सदृश अशी एखादी दृश्य गोष्ट ठेवावी लागते. उदाहरणार्थ मुंबईत खूप उंच इमारती आहेत. यातील खूप उंच म्हणजे किती, तर पर्वतासारख्या उंच असं वर्णन करून सांगता येतं, कारण उंचीची आपल्याला पर्वतावरून कल्पना करता येते. पण परब्रह्माचे किंवा शिवाचे वर्णन करून सांगता येईल अशी एखादी त्याच्याशी साम्य असलेली वस्तूच नाही, मग त्याचं वर्णन कसं करता येणार? या दृष्टीनंही परब्रह्म अनाख्येय आहे. एकूण परब्रह्म शब्दाला विषय होऊ शकत नाही व त्याच्या बाबतीत शब्दच संभवत नाही. आनंद, ते परमात्मा स्वरूप आनंदमय आहे. उपनिषदात त्याचं सच्चिदानंद म्हणजे सच्चित व आनंद, विज्ञानम आनंदम असे बरेच ठिकाणी वर्णन केलेलं आहे. आनंद, ज्ञान हे शब्द आपण दुःख व अज्ञान या कल्पनांच्या सापेक्षतेने वापरतो. शिवतत्व आनंदरूप आहे म्हणजे केवळ आनंदमयता हे त्याचं स्वरूप आहे. आनंदम ब्रह्म इति व्यजानात असं तैत्तिरीय उपनिषदातील भृगुवल्लीत म्हटलेलं आहे. जसं सूर्याच्या ठिकाणी केवळ प्रकाश आहे, अंधाराची त्याला कल्पनाच करता येत नाही, त्याप्रमाणे परमात्म्याच्या ठिकाणी दुःखाची कल्पनाच नाही. तसे ते सुखदुःखातीत सुखमात्र स्वरूप आहे. अजम न जायते इति अजम. अज म्हणजे जन्मास न आलेले, जायते जन्माला येते, अस्ति अस्तित्व असते, वर्धते वाढते, विपरिणमते विकार पावते किंवा बदलते, अपक्षीयते म्हणजे झिजते आणि नश्यती म्हणजे नाश पावते. असे सहा विकार फक्त जो जन्माला येतो त्याला म्हणजेच देहाला असतात, परमात्म्याला नसतात, कारण तो कधी जन्मालाच येत नाही. अजो नित्य शाश्वतोयम पुराणो असं गीतेत म्हटलंच आहे. गुरु हे परमात्मा स्वरूप असल्यामुळं तेही अज आहेत. अव्ययम न व्यती इति अव्ययम, ज्यात क्षय अथवा वृद्धी नाही ते अव्यय. अव्यय म्हणजे नाश न पावणारे. नित्यम सर्वगतम सुसूक्ष्मम तदव्ययम असं मुंडकोपनिषदात म्हटलेलं आहे. आत्मतत्व नित्य विभू म्हणजे सर्वत्र व्याप्त आहे, तसेच ते सुसूक्ष्मही आहे. विनाशम अव्ययस्यास्य न कश्चित कर्तुम अर्हति असं गीतेत भगवंत अर्जुनाला सांगतात. अव्यय अशा परमात्म्याचा नाश करणे कोणासही शक्य नाही. परमात्मा सर्व ठिकाणी सारखाच भरून राहिलेला आहे. तो जन्माला आलेला नाही, अर्थातच त्याला जन्म नाही म्हणजे मृत्यूही नाही. तो सर्वदा आपल्या स्वरूपाने स्थितच असतो. तो जन्म मरणातीत आहे. परमात्मा आदी मध्यांत रहित आहे. श्रीमत श्री ही अस्य अस्ति इति श्रीमत. ज्याच्याकडे श्री म्हणजे ऐश्वर्य, शोभा, सौंदर्य आहे असा तो श्रीमत. येथे श्रीमत म्हणजे जो ज्ञान वैभवानं युक्त आहे तो. केवळ ज्ञान हे परब्रह्माचं स्वरूप आहे म्हणून त्याला श्रीमत असं म्हटलेलं आहे. दैवतम दिव्यते द्योतते इति दैवतम. जे प्रकाशमान तेजस्वी आहे ते, हे तेज कृत्रिम नाही, स्वभावतःच त्याच्या ठाई आहे. अशी नपुसकलिंगी विशेषणे वापरून नंतर श्रीमन निवृत्ती नाथेती ख्यातम दैवतम आश्रये असं ज्ञानदेवानी म्हटलेले आहे. ही सर्व विशेषणे दृश्य अशा निवृत्ती नामक गुरुरूपात एकवटलेली आहेत. या सर्व विशेषणांनी युक्त असे निवृत्तीनाथ नावाचं विख्यात दैवत. यातून त्यांनी आपल्या सद्गुरूंचे दैवतीकरणही केलेलं आहे. परब्रह्म सर्व दृश्य विश्वापासून निवृत्त आहे. त्याच्या अधिष्ठानावर विश्व दिसतं. परमात्मा त्यापासून अलिप्तच असतो. त्यामुळे त्या परमात्म्याची कशाकडेच प्रवृत्ती नाही असा तो परमात्मा सर्वांपासून स्वभावतःच निवृत्त आहे. तो प्रवृत्ती निवृत्तीच्याही अतीत आहे. त्यामुळे त्याचे निवृत्तीनाथ असं नाव आहे. ज्ञानदेवांच्या गुरूंचे नाव सुद्धा निवृत्तीनाथ असं आहे. त्यामुळे परमात्म्याच्या वर्णनात त्यांनी आपल्या सद्गुरूंचेही नाव नोंदवलं आहे. किंवा आपले गुरु निवृत्तीनाथ यांना परब्रह्माची विशेषणे वापरून आपले गुरु परब्रह्म स्वरूप आहेत असं सांगितलं आहे. श्रीमन निवृत्तीनाथ हे जसे त्यांचे गुरु आहेत त्याचप्रमाणे प्रवृत्ती व निवृत्तीच्या अतीत असणारे ते स्वयंभू निवृत्तीनाथही आहेत. आत्मस्वरूपात विलीन झालेल्या आपल्या सद्गुरूंचं प्रथम दर्शन घेऊन त्यांना भक्तिभावाने वंदन करून त्यांनी या काव्याला प्रारंभ केलेला आहे. ख्यातम दैवतम आश्रये असं म्हणून त्यांनी आपल्या परब्रह्म स्वरूप सद्गुरूंना शरणागत होऊन वंदन केलेलं आहे आणि ग्रंथारंभी मंगल करण्याची परंपरा पण जपली आहे. श्लोकातील या पाच विशेषणातून ज्ञानदेवानी आपल्या ग्रंथाचा विषय काय आहे हेच जणू सांगितलेलं आहे. अक्षर, अनाख्येय, आनंद स्वरूप, अज आणि अव्यय असा परब्रह्म शब्दांच्या पलीकडला असूनही केवळ वैखरी सहाय्यभूत झाली असल्यामुळं त्यांनी ते शब्दबद्ध केलेलं आहे. ज्ञानदेवानी या ग्रंथात अद्वैत बोधाचेच वर्णन केलेले आहे. द्रष्टा, दृश्य व दर्शन या सर्वात अभेद आहे हेच त्यांनी सांगितलेलं आहे व आपला तसा अनुभव सांगितलेला आहे. अशा प्रकारे या श्लोकात ज्ञानदेवानी निवृत्तीनाथ या एकाच पदातून परब्रह्म व सद्गुरू अशा दोन प्रतिमा चितारलेल्या आहेत. त्यांनी परब्रह्म स्वरूप असलेल्या निवृत्तीनाथांना या आपल्या गुरुंना किंवा गुरुरूपी परमात्म्याला वंदन केलेलं आहे. यात गुरुवंदन आहे, गुरु महिमा आहे, तसेच अद्वैत सिद्धांताचे प्रकटीकरणही आहे. ज्ञानदेवांनी पुढच्या श्लोकात त्यांचेच निजरूप असलेल्या ब्रह्मविद्या शक्तीस नमन केलेलं आहे. तो भाग आपण उद्या पाहू.
इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन संत ज्ञानदेवांच्या अमृतानुभव या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ. Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.